देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचा एक व्यक्ती माझ्याकडे एक लिफाफा घेऊन आला आणि या चार मुद्द्यांचे ॲफिडेविट करून द्या. या चार मुद्द्यांचे मी तीन वर्षांपूर्वी ॲफिडेविट करून दिले असते तर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अजित पवार अडचणीत आले असते. मी कोणावरही खोटे आरोप करणार नाही. ॲफिडेविट करून देण्यास नकार दिल्यामुळे माझ्या मागे ईडी, सीबीआय लावून मला अटक करण्यात आली. याबाबत खुलासा स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना केला आहे. तर मग बघूयात काय आहे पडद्यामागील सत्य U C N T V न्यूजच्या माध्यमातून.
त्यांनी त्याचा अतिशय जवळचा माणूस माझ्याकडे पाठवला. त्यांनी माझा देवेंद्र फडणवीसशी फोनवर बोलणं करून दिलं. त्यांनी एक लिफाफा माझ्याकडे पाठवला आणि त्यांनी सांगितलं की याचं तुम्ही या चार मुद्द्याचं तुम्ही ॲफिडेविट करून द्या. त्या चार मुद्द्याचं मी तीन वर्षापूर्वी जर ॲफिडेविट करून दिलं असतं तर उद्धवजी ठाकरे अडचणीत आले असते, आदित्य ठाकरे अडचणीत आले असते, अजित पवार अडचणीत आले असते. मी त्यांना स्पष्ट सांगितलं की अनिल देशमुख कोणावरही खोटे आरोप करणार नाही. ॲफिडेविट करून देण्यासाठी नकार दिल्यामुळे माझ्या मागे ईडी सीबीआय लावून मला अटक करण्यात आली.
उद्धव ठाकरे यांनी शंभर कोटी रुपयांची वसुली मागितली हा.
ते नाही, पहिली त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरेवर मी खोटा आरोप लावायचा की यांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मला पैसे जमवायला सांगितले, हा खोटा आरोप मी त्यांच्यावर लावायचा. आदित्य ठाकरेवर खोटा आरोप लावायचा मी की आदित्य ठाकरेंनी दिशा सॅलियनवर रेप केला आणि तिला बाल्कनीतून ढकलून दिला, हा आदित्य ठाकरेवर खोटा आरोप लावायचा. अजित पवारवर खोटा आरोप मी लावायचा की गुटख्याच्या बाबतीत खोटा आरोप लावायचा आणि अनिल परब असे चार लोकांच्या बाबतीत त्यांनी मला तीन वर्षापूर्वी ॲफिडेविट करून खोटे आरोप लावायला सांगितले. त्याचे पुरावे सुद्धा माझ्याकडे आहे. कोण माणूस आला होता, वेळ आल्यावर मी ते सांगेल तुम्हाला.